नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मनापासून स्वागत. आज आपण गोड मोदकांबरोबर तिखट, झणझणीत आणि एकदम टेस्टी पदार्थ जो आम्ही हमखास नेहमी घरी करतो तो करणार आहोत आणि तो पदार्थ म्हणजे तांदुळाची झणझणीत टेस्टी निविग्री. चला तर सुरुवात करूयात आपण. निविग्री करण्यासाठी जे साहित्य लागतं ते इथे दिसतंय. याच्यामध्ये दिसतंय कच्चं तेल, जिरे पूड, मीठ, हिरवी मिरची पेस्ट, लिंबाचा रस, त्याच्यानंतर इथे 1 वाटी तांदूळ पिठी आणि 1 वाटी पाणी आणि मेजरिंग स्पून. चला तर मग आपण प्रत्यक्ष करायला सुरुवात करूयात. गॅसवर कढई तापत ठेवून त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये चवीला आता मीठ घालतोय आपण. चवीपुरतं घालायचं मीठ आणि मग नंतर त्याच्यामध्ये किंचित तेल घालायचं, अर्धा चमचा तेल घालायचं आपण. तेल घालून झाल्यानंतर पाण्याला चांगली उकळी आणायची आणि उकळी आली की मग आपण त्याच्यामध्ये तांदूळ पिठी टाकणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे चांगली, आता त्याच्यामध्ये आपण पीठ घालूयात. तांदूळ पिठी घातल्यानंतर सर्व बाजूनी ती चांगली हलवून घ्यायची आणि मग नंतर ह्याच्यावर एक वाफ आणण्यासाठी झाकण ठेवून द्यायचं. तसं आपण झाकण ठेवलेलं आहे. एक वाफ आली की आता हे झाकण काढून घेतलेलं आहे मी आणि ते खाली उतरवून घेते आता कढई आणि ही उकड आपण चांगली मळून घेणार आहोत. कढई खाली उतरवून झालेली उकड आपण ह्या थाळ्यामध्ये काढून घेतोय. हा थाळा मळण्यासाठी खूप चांगला पडतो किंवा मग परात घ्यायची आणि थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपण ती उकड सावकाशपणे मळून घेणार आहोत. खूप पण एकदम पाणी घालायचं नाही, जेवढं पाणी लागेल तेवढंच आपण पाणी घालून ती व्यवस्थित मऊसर अशी मळून घ्यायची.
उकड मळत असताना एकीकडे मी पातेल्यामध्ये एका पाणी ठेवलं, खाली त्याच्यात कडं टाकलं, त्याच्यावर एक चाळणी ठेवली, केळीची पानं ठेवली आणि गॅस चालू केला आहे. ह्या निविग्र्या ज्या आहेत त्या आपल्याला वाफवायच्या आहेत म्हणून, आणि वरती परत एक झाकण ठेवलं. हे पीठ आहे तर ते आपण एकदम सॉफ्ट होईपर्यंत करून घेणार आहोत, म्हणजे त्या झालेल्या निविग्र्या अगदी छान सुरेख दिसतात. प्रत्येक वेळेला तेलाचा हात किंवा पाण्याचा हात लावून आपण ते पीठ मळतोय. उकड मळून झाली की एखादी गोळी करून बघायची, म्हणजे त्याला चीर जात नाही ना हे पाहण्यासाठी. म्हणजे ती जर चीर गेली नाही तर उकड आपली व्यवस्थित झाली आणि आपण त्याच्या निविग्र्या व्यवस्थित करू शकू, असं त्याचं खूण असते ती. तर अशा पद्धतीने म्हणजे आपली उकड बनवून झालेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला जे तिखट मीठ वगैरे घालायचं आहे तर ते आता आपण घालणार आहोत. सुरुवातीला मी याच्यामध्ये लिंबाचा रस घातला, तो आपण म्हणजे किंचित असा आंबट, छान खारट, तिखट अशा सगळ्या चवी त्याच्या स्ट्रॉंग लागायला पाहिजेत असेच आपल्याला घालायचं आहे. इथे आता मी घालते जिरे पावडर. इथे जिरं मी पावडर करून घेतलेली असली तरीसुद्धा तुम्ही अखंड जिरं जरा साधारण हातावर चोळून टाकलं ना तरीसुद्धा त्याचा फ्लेवर खूप छान येतो. हिरवी मिरचीसुद्धा पेस्ट ती भरपूर म्हणजे त्याचा तिखटपणा जाणवण्या इतपत टाकायचं. इथे मी थोडीशी कमी घातली आहे कारण आमच्याकडे थोडं कमी लागतं म्हणून. त्याच्यानंतर मीठ आपण व्यवस्थित घालायचं, म्हणजे ते कमी चालत नाही, मीठसुद्धा व्यवस्थित असल्याशिवाय पदार्थाला चव येत नाही. आणि हे सगळं घालून झाल्यानंतर परत एकदा आपण छान मळून घ्यायचं आहे ते, म्हणजे मग सगळीकडे ते पदार्थ सगळे व्यवस्थित लागतात. सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर मी याची चव बघितली, पण थोडी मला जिरे पावडर घालावीशी वाटली म्हणून मी ती घातली आणि कोथिंबीर घालायची राहिली होती ती मी घालून त्याची आता मळून परत एकदा गोळा करून घेते आणि मग नंतर त्याच्या आपण निविग्र्या करणार आहोत. तशा आपण करूयात. ते घालून झालेलं आहे आता माझं आणि हातावर मी त्या गोळ्या करून त्याची चपटं करते त्याला आकार आणि त्याच्या निविग्र्या करून घेते. ह्या निविग्र्यासुद्धा ना दोन प्रकारे करतात बरं का, म्हणजे मी नेहमी अशा करते, पण आणखीन एक सुद्धा पद्धत आहे ती तुम्हाला दाखवते मी. या आपण केल्या त्या चपट्या केल्या आहेत, या चपट्या मला बऱ्या वाटतात दिसायलासुद्धा.
पण हा जो आकार आहे ना, हा बघा, हा जो आकार आहे अशी पण इथे कोकणात करायची पद्धत आहे बरं का. अजून एक करून दाखवते. म्हणजे एक चिमटा घ्यायचा त्याला फक्त, किंचित ही जाड होते पण, म्हणून मला ते चपटं केलेलंच बरं वाटतं. हे बघा, ह्या असा आकार द्यायचा आणि ठेवून टाकायचा. तर ह्या पिठाच्या मी सगळ्या चपट्या त्या निविग्र्या करून घेते आणि मग नंतर त्या आपण उकडत टाकूयात. सर्व निविग्र्या करून झाल्या आहेत आणि त्या आपण जी चाळणी ठेवली ती पातेल्यामध्ये त्यावर त्या ठेवते आता मी आणि वाफेवर चांगल्या शिजवून घेऊ आपण. साधारण मोदकाला जेवढा वेळ लागतो ना तर तेवढाच त्याला वेळ लागतो. पुरेसा वेळ झालेला आहे, 7-8 मिनटं झाली आहेत, त्यामुळे मी आता हे झाकण काढते. वा, मस्त वाफ आली आहे आणि निविग्र्या पण छान दिसत आहेत आणि शिजलेल्या पण छान वाटत आहेत. तर अशा प्रकारे या बनवलेल्या निविग्र्या तुम्हाला कशा वाटल्या त्याचा अभिप्राय द्या बरं का. हा पदार्थ आवडला तर नक्की करून बघा, तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच आपण अशा छानशा रेसिपीसह. Thank you.